करमाळा डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांच्या नावाने कार्यगौरव पुरस्काराचे वितरण नुकतेच करण्यात आले आहे. सदर पुरस्कार वितरण कार्यक्रम हा गुरु गणेश दिव्यरत्न गोपालन संस्था करमाळा या ठिकाणी पार पडला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार राजा माने, तहसीलदार शिल्पाताई ठोकडे, पोलीस निरीक्षक विनोद घुगे, गटविकास अधिकारी मनोज राऊत, करमाळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिन तपसे तसेच डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, सोलापूर जिल्हाध्यक्ष प्रवीण नागणे हे उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्य केल्याबद्दल श्रेणिक खाटेर यांना जीवनगौरव पुरस्कार, शैक्षणिक कार्याबद्दल दत्तकला शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळे यांना जीवनगौरव पुरस्कार, करमाळा शहर व तालुक्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केल्याबद्दल प्राध्यापक महेश निकत यांना युवा आयकॉन पुरस्कार, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल ॲडव्होकेट अजितराव विघ्ने यांना युवा आयकॉन युवा नेता पुरस्कार, तर शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल प्राध्यापक भीष्माचार्य चांदणे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याबरोबरच यावेळी करमाळा तालुक्यातील उपस्थित पत्रकारांचा ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करमाळा डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेचे तालुका अध्यक्ष पत्रकार दिनेश मडके यांनी केले. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत संघटनेचे सचिव नरेंद्र सिंह ठाकूर आणि शीतलकुमार मोठे यांनी केले, तर आभार पत्रकार आशफाक सय्यद यांनी मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक नितीन चोपडे यांनी केले. या कार्यक्रमास शैक्षणिक सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.